हुपरी शहरामध्ये सर्वच पक्षाची नगराध्यक्ष पदासाठी जोरदार तयारी. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत महत्त्वपूर्ण निर्णय दिला असून हुपरी नगरपरिषदेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक उमेदवारांच्या मध्ये कमालीचे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. हुपरी नगरपरिषद स्थापना होऊन आठ वर्षे पूर्ण झाली. येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकनियुक्त नगराध्यक्ष आपलाच करण्यासाठी मनसे अंबाबाई आघाडी, भाजप शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामध्ये रस्सीखेच होणार असल्याचे चित्र दिसत आहे. मात्र शहरातील सध्याच्या घडामोडी पाहिल्या तर काही गटांना पक्षांना एकत्रित करून छोटा पक्ष बाजी मारण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हुपरी नगरपरिषदेची तत्कालीन सभागृहाची मुदत डिसेंबर दोन हजार बावीस रोजी संपली आहे. नगरपरिषदेची पहिली पंचवार्षिक निवडणूक डिसेंबर दोन हजार सतरामध्ये झाली होती. त्यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते महावीर घाट यांच्या नेतृत्वाखाली जयश्री घाट ह्या भाजपच्याच लोकनियुक्त नगराध्यक्षा झाल्या होत्या. भाजपला माजी मंत्री प्रकाश आवाडे यांना यांच्या नेतृत्वाखालील ताराराणी पक्षाच्या नगरसेवकांनी बिनशर्त पाठिंबा दर्शवला होता. त्यामुळे भाजपाची बांधणी भक्कम झाली होती. नगरपरिषद अस्तित्वात असताना नगराध्यक्षासह एकोणीस सदस्यांचे सभागृह होते. शासनाच्या नवीन धोरणानुसार वार्ड संख्या व सदस्य संख्या वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सध्या नऊ प्रभाग असून प्रत्येक प्रभागात दोन सदस्य अशी संख्या होती. मात्र नवीन झालेल्या नगरपालिकेच्या कायद्यानुसार पहिल्या आणि शेवटच्या प्रभागात तीन तीन सदस्य होणार काय, याकडे लक्ष लागून राहिले आहे. हुपरी नगरपरिषदेची निवडणूक ही तब्बल अडीच ते पावणेतीन वर्षांनंतर निवडणुकीचे बिगुल वाजणार असल्याने इच्छुकांची गर्दी वाढत असल्याचे दिसत आहे. सध्या शहरात तरुण इच्छुकांमध्ये उत्साहाचे वातावरण झाले आहे. आवाडे यांचा ताराराणी पक्ष सध्या भाजपवासी झाला आहे. आवाडे गट व महावीर घाट गट एकत्रित आल्याने भाजपला चांगली उभारी मिळाली आहे. परंतु भाजपमधील नाराज गट असल्याचीही चर्चा शहरात जोरदार आहे. त्याचबरोबर मनसे तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील यांनी शहरातील इतर गटाची भक्कम अशी अंबाबाई आघाडी करून इतर पक्षांशी संवाद साधून पहिला लोकनियुक्त नगराध्यक्ष आपलाच करण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली आहे. हुपरी शहरातील शिवसेना शिंदे गट काय करणार याकडे नेते मंडळीचे लक्ष लागून राहिले आहे. तर एका बाजूने हुपरी शहरातील महाविकास आघाडीतील नेत्यांची सर्वच घटक पक्षांना एकत्रित करून लढण्याचे व लोकनियुक्त नगराध्यक्षपद महाविकास आघाडीकडे ठेवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहे. सुरुवातीपासून हुपरी नगरपरिषदेवर भाजपची सत्ता होती. त्यानंतर लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक झाली. दोन्ही निवडणुकीत भाजप अग्रेसर ठरला आहे. परंतु महायुतीमधील घटक पक्ष असलेला शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, नाराज नेत्यांचा गट हे कोणती भूमिका घेणार याकडे लक्ष सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. हे सर्व पाहता हुपरी नगर परिषद निवडणूक रंगतदार होणार असल्याचे चिन्ह दिसत आहे. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घडूबाई, हुपरी.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.